गडहिंग्लज तालुक्यातील गोड साखर कारखान्याला फेब्रुवारी आणि मार्च 2024 मध्ये शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा केला. पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना ऊस बिलं देण्यासाठी रक्कम उपलब्ध करून द्यावी अशी मागणी गोड साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आणि 6 संचालकांनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ आणि कार्यकारी संचालक गोरखनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात ऊस पुरवठा केलेल्या उत्पादकांना गडहिंग्लज तालुक्यातील आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याकडून बिल दिलेलं नाही. सध्या मार्च अखेरमुळं कर्जाची फिरवाफिरवी करण्यासाठी बँका, सेवा संस्थांकडून शेतकऱ्यांना तगादा लावला जातोय. दुसरीकडे उधारीवर घेतलेल्या खतं, यात्रा जत्रा, मुलांचा शैक्षणिक खर्च, लग्न खर्च, औषधोपचार यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. त्यामुळं ऊस उत्पादकांकडून बिलांबाबत संचालकांकडे वारंवार विचारणा होत आहे. या परिस्थितीचा विचार करून बिलांसाठी कारखान्याला रक्कम उपलब्ध करून द्यावी अशी मागणी कार्यकारी संचालकांकडे देण्यात आली आहे. या बिलापोटी 17 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर उपाध्यक्ष प्रकाश चव्हाण, संचालक सदानंद हत्तरकी, प्रकाश पताडे, विद्याधर गुर्बे, अशोक मेंडुले, अक्षयकुमार पाटील, सतीश पाटील यांच्या सह्या आहेत.